Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये प्रथमच बीड जिल्हा पोलीस दलांना अत्याधुनिक जी काही घरं आहेत ते आता मिळणार आहेत. गेल्या चार वर्षापासून बीडच्या पोलीस मुख्यालयावर या इमारतीचं काम सुरू आहे. आज ते काम पूर्ण पथावर गेलेलं आहे. काही दिवसामध्ये बीड जिल्हा पोलीस कर्मचारी असतील त्यांना या ठिकाणी उपलब्ध जी काही घरं आहेत ते मिळणार आहेत. येणाऱ्या काळात नक्कीच बीडच्या पोलीस मुख्यालयावर पोलीस कर्मचाऱ्यांसह त्यांचं कुटुंब या ठिकाणी इथला जे काही परिसर आहे तो नक्कीच गजबजणार आहे. या ठिकाणी बांधण्यात आलेले जे काही घरं आहेत ते अत्याधुनिक पद्धतीनं चांगल्या क्वालिटीची या ठिकाणी नक्कीच बांधलेले सुद्धा पाहायला मिळत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक गेल्या अनेक दिवसापासून हे घरं पोलिसांना मिळावेत म्हणून सातत्यानं प्रयत्न सुरू आहे. पहिल्यांदाच बीड जिल्ह्याच्या इतिहासात ही जी काही वास्तू आहे ती नक्कीच बीडकरांना आणि बीड जिल्ह्याच्या वैभवामध्ये भर टाकणारी सुद्धा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर ही जी काही पोलीस मुख्यालयावर गेल्या चार वर्षापासून पोलिसांचं कुटुंब या ठिकाणी राहत नव्हतं. मात्र आता ह्या बिल्डिंग एकाच ठिकाणी आठ बिल्डिंग आहेत, तर या आठ बिल्डिंगमध्ये कमीत कमी एक हजार जवळपास जे काही कुटुंब आहे पोलिसांचं नक्कीच या ठिकाणी मावणार आहे, दिसणार आहे आणि या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे इथला परिसर पोलिसांच्या कुटुंबियासह कर्मचाऱ्यासह त्यांचे नातेवाईक येताना जाताना नक्कीच तुम्हाला सुद्धा या ठिकाणी दिसतील. त्यामुळं इथला परिसर गजबजून गेलेला सुद्धा पाहायला मिळेल. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे एकोपा, पोलीस कर्मचाऱ्यांचा जे काही एकोपा आहे तो सुद्धा पाहायला मिळणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून बीड जिल-, जिल्ह्यामध्ये अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना स्वतः किरायाच्या रूममध्ये राहावं लागत होतं. त्या ठिकाणी त्यांचा आर्थिक दंडही त्यांना सोसावा लागत होता. मात्र या ठिकाणी राहिल्याच्या नंतर नक्कीच त्यांचा एक एकोपा आणि त्यांचा आर्थिक जो होणारा दंड आहे तो सुद्धा आता वाचणार आहे. त्यामुळं बीड जिल्हा पोलीस दलाचं जे काही मनुष्यबळ आहे ते सुद्धा एकीचं बळ नक्कीच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर आपण पाहू कशा बिल्डिंग बनल्यात आणि कशा पद्धतीनं या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या बिल्डिंगमध्ये काय काय सुविधा आहेत त्याचा सुद्धा आपण नक्कीच आढावा घेऊ.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.